नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि शरद पवार यांचं राजकीय हाडवैर संपूर्ण राज्याला माहीत आहे. गोपीनाथ मुंडे यांना विधानसभा असो की लोकसभा निवडणुकीत डाव प्रतिडाव करत पराभूत करण्याचे मनसुबे हे शरद पवारांनी नेहमीच आखले, मात्र त्यात त्यांना कधीच यश आलं नाही. अक्षरशः 2012ला सख्या पुतण्याला आपल्या सोबत घेत शरद पवारांनी गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात आघाडी उघडली, मात्र तरी देखील पवारांच्या पदरी निराशाच आली. तेव्हापासून हा पवार विरुद्ध मुंडे संघर्ष संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलाय. अनेक वेळा शरद पवारांवर थेट आरोप करत त्यांच्या हातातली सत्ता हिसकावून घेण्याचा प्रयत्न गोपीनाथ मुंडे यांनी यशस्वी करून दाखवलाय आणि त्यामुळंच कदाचित पवारांच्या डोक्यात कायमच मुंडे बसलेले. मुंडेंची कन्या पंकजा मुंडे यांना 2019च्या निवडणुकीत धनंजय मुंडेंच्या माध्यमातून पराभूत केल्यानंतर थोडाफार शरद पवारांचा जीव गार झाला असेल, पण 2019 नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे बंड झालं आणि विशेषतः एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर म्हणजे 2022 नंतर अवघ्या वर्षभरात जेव्हा अजित पवार हेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेऊन सत्तेत सहभागी झाले, त्यानंतर शरद पवारांचा तिळपापड झाला. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचा पहाटेचा शपथविधी असेल किंवा 2 जुलै 2023ला राष्ट्रवादीमध्ये झालेली फूट असेल, या दोन्हीसाठी धनंजय मुंडे हेच कारणीभूत आहेत हा पक्का समज पवारांनी करून घेतला. त्यात त्यांचं काही चूकही नव्हतं आणि त्यामुळंच सध्या पवारांच्या टार्गेटवर आहेत ते धनंजय मुंडे. अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या सभेत धनंजय मुंडे यांनी देखील परळीत ही भीती व्यक्त करून दाखवली. आपल्याला अजित पवारांची साथ दिली म्हणून टार्गेट केलं जातंय, मात्र परळीची जनता आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि त्यामुळं ती टार्गेट नक्कीच हाणून पाडेल आणि आपल्याला विजयी करेल असा विश्वास धनंजय मुंडे यांनी व्यक्त केला. खरं पाहता मुंडे आणि पवारांचा हा जो संघर्ष आहे तो मधल्या काही काळात मिटला आहे किंवा शांत झाला आहे असं वाटत होतं, पण अजित पवार बाहेर पडले आणि त्यांच्यासोबत मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या धनंजय मुंडे यांना टार्गेट करायला शरद पवारांनी सुरुवात केली.
शरद पवारांच्या कन्या म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या बारामती लोकसभा मतदारसंघात धनंजय मुंडेंनी घेतलेला सभा असतील, पहाटेचा शपथविधी असेल किंवा 2 जुलै 23ची घटना असेल, या सगळ्या घटनांमुळे पवारांच्या टार्गेटवर आलेल्या धनंजय मुंडेंना अडचणीत आणण्यासाठी पवारांनी विधानसभा निवडणुकीमध्ये आता एक एक मोहरा आपल्या गळाला लावण्यासाठी प्रयत्न सुरू केले. धनुभाऊला पाडायचंच हे टार्गेट ठेवून पवार कामाला लागले आणि त्यामुळंच राजाभाऊ फड असतील किंवा राजेसाहेब देशमुख यांच्यासारखा काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष असेल, याला खत पाणी घालण्याचं काम हे पवारांनी सुरू केले. कुठल्याही परिस्थितीत by hook or crook Dhananjay Munde यांना आसमान दाखवायचं हे ठरवूनच पवारांनी आता आपले फासे टाकायला सुरुवात केली. एवढं सहज सोपं धनंजय मुंडे यांना पाडणं आहे का? निश्चितपणे नाहीये. आज जी परिस्थिती आहे किंवा नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांच्या परळी मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे उमेदवार पंकजा मुंडे यांना जे 75,000चं मताधिक्य मिळालं होतं, त्यानंतर डोर टू डोर असलेला धनंजय मुंडे यांचा संपर्क, धनंजय मुंडे यांचं कार्यकर्त्यांचं जाळं, या सगळ्या गोष्टी धनंजय मुंडे यांच्यासाठी जमेच्या आहेत. पण पवारांच्या पक्षाला सध्या मिळत असलेली सहानुभूती, मुस्लिम असेल, दलित असेल किंवा मराठा समाज हा पवारांच्या पाठीशी असल्याचं चित्र सध्या दिसते आणि त्याच्यामुळं पवारांनी एकदा लोकसभेमध्ये पंकजा मुंडे यांना पराभूत करून एका मुंडेचा विषय संपवलाय. आता धनंजय मुंडे यांना विधानसभेत घरी बसून मुंडे पर्वाचा आस्त करायचा हे ठरवून घेतलेलं दिसतंय. त्यामुळंच धनंजय मुंडे हे देखील अगदी सावधानतेनं पावलं टाकताना दिसून येत आहेत. मात्र धनंजय मुंडे यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की लोक बाबळीच्या झाडाला कधीच दगडं मारत नाहीत, ते दगडं मारतात ते आंब्याच्या झाडाला आणि वार केला जातो तो आपल्या शत्रूच्या गंडस्थळावर. धनंजय मुंडे हे अजित पवारांचे गंडस्थळ आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवारांनंतर कुणाचा शब्द जर का महाराष्ट्रात चालत असेल तर तो धनंजय मुंडेंचा आणि त्यामुळं धनंजय मुंडे यांना जर का टार्गेट केलं तर ते त्यांच्या परळी मतदारसंघामध्ये अडकून पडतील. त्यांच्यावर जर का तशी परिस्थिती आणली तर त्यांना महाराष्ट्रात प्रचारासाठी फिरता येणार नाही आणि त्याचा फायदा इतर ज्या काठावरच्या जागा आहेत त्या जागा आपल्या ताब्यात घेण्यासाठी करून घेता येईल असा पवारांचा डाव आहे. आणि त्यामुळंच पवारांनी लोकसभा निवडणुकीनंतरपासूनच कामाला सुरुवात केली. हळूहळू एकेका कार्यकर्त्याला सोबत घेणं, बबन गीतेसारख्या माणसाचा प्रवेश करून घेणं, राजाभाऊ फड यांच्यासारख्याचा प्रवेश करून घेणं, संजय दौंड यांना विचारपूस करणं आणि इतरही अनेक कार्यकर्त्यांना कुरवाळणं हे पवारांनी सुरू केले.
जेव्हा विधानसभेची निवडणूक किंवा विधानसभेचं रणांगण सुरू होईल त्यानंतर हा सामना अधिक रंजक होत जाणार आहे. मुंडे विरुद्ध पवार हा संघर्ष पुन्हा एकदा परळीकरांना अनुभवायला मिळणार आहे. मात्र बीड जिल्ह्याचं जर का उदाहरण बघितलं तर सध्या तरी परळीमध्ये पवारांना प्रचंड मेहनत घ्यावी लागेल अशी परिस्थिती दिसून येते आहे. धनंजय मुंडे यांनी अजित पवारांच्या साक्षीनं ही भीती व्यक्त केली असली किंवा ही खदखद व्यक्त केली असली तर त्यासोबतच त्यांनी आणखी एक मुद्दा मांडला होता आणि तो म्हणजे आपल्याकडून किंवा आपल्या सहकाऱ्यांकडून जर का गेल्या 5 वर्षात काही चुका झाल्या असतील तर मोठ्या मनानं परळीकरांनी त्या पदरात घ्याव्यात आणि आपल्याला सहकार्य करावं. त्यांच्याकडून चुका झाल्या नाही झाल्या, एवढ्या मोठ्या माणसाकडून झालेल्या चुका फार कुणी मनावरही घेत नाही, पण त्यांच्या सहकार्याकडून जर का काही चुका झाल्या असतील तर त्या वेळीच धनंजय मुंडे यांना सावरून घ्याव्या लागणार आहेत. कारण यावेळी सामना थेट सिनियर पवारांशी आहे. सिनियर पवार हे धनंजय मुंडेंना अडचणीत आणण्यासाठी कुठल्या पातळीवर जातील हे सांगता येत नाही. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना जेव्हा धनंजय मुंडे यांचा विषय निघाला होता तेव्हा पवारांनी थेट मुंडेंची लायकी काढली होती. अगदी खालच्या पातळीवर जाऊन पवारांनी टिप्पणी केली होती. त्यावर धनंजय मुंडेंनी कुठलीही रिॲक्शन न देता मनाचा मोठेपणा जरी दाखवला असला तरी देखील यावेळी पुन्हा एकदा त्यांच्या अंतर्गत जे काही कला आहेत, पक्षांतर्गत जे काही कला आहेत किंवा परळी मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांची जनतेची जी काही नाराजी आहे ती एनकॅश करण्याचा प्रयत्न हा शरद पवारांकडून केला जाऊ शकतो. नेमकं धनंजय मुंडे यांना टार्गेट केल्यानंतर पवारांचा मनसुबा हा यशस्वी होणार का? गोपीनाथ मुंडेंपासून ते धनंजय मुंडेंपर्यंत प्रत्येक वेळी पवार जी प्लॅनिंग करतात त्या प्लॅनिंगमध्ये त्यांना जे अपयश आलेलं आहे ते यावेळी यशस्वी होणार का? धनंजय मुंडे यांना विधानसभेत पराभवाचा धक्का देत मुंडे पर्वाचा अस्त पवारांच्या माध्यमातून होणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला निवडणूक निकालानंतर मिळणार आहेत. मात्र एक नक्की आहे की पवार विरुद्ध मुंडे हा संघर्ष महाराष्ट्रात सगळ्यांचंच लक्ष वेधून घेणारा ठरणार आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.